अंधारी येथे समाजसेवकांनी माणुसकीचे दर्शन घडवले आहे. आयुष्यातील सुखात अनेक जण सहभागी होतात, मात्र संकटाच्या काळात निस्वार्थपणे मदतीसाठी धावून जाणे हेच खरे माणुसकीचे लक्षण असल्याचे अंधारीतील या घटनेतून स्पष्ट झाले आहे. अंधारी येथे गेल्या अनेक वर्षांपासून एक पंजाबी कुटुंब वास्तव्यास होते. कालांतराने या कुटुंबातील काही सदस्यांचे निधन झाले, तर काही जण इतरत्र स्थलांतरित झाले. कुटुंबात शेवटी फक्त ऐंशी वर्षीय वृद्ध आई आणि तिचा मुलगा राजू सुरेंद्र सिंग सुडी हे दोघेच राहत होते. काही दिवसांपूर्वी आजारपणामुळे राजू सुरेंद्र सिंग सुडी यांचे निधन झाले. घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची आणि गरीब असल्याने तसेच जवळ नातेवाईक कोणीच नसल्याने वृद्ध आईसमोर हा मोठा प्रश्न उभा राहिला. अशा अत्यंत कठीण प्रसंगी अंधारी येथील समाजसेवक आणि नवतरुण मंडळ हे या निराधार वृद्ध आईच्या मदतीला धावून आले. गावातील विठ्ठल तायडे, अजिनाथ काटकर, दिनेश खराते, संतोष मोहिते, अनिल गोरे, अजिम कुरेशी, गोरख पवार, बाळूमामा गोरे आदी समाजसेवकांनी स्वखर्चातून मृतकावर अंत्यसंस्काराचा संपूर्ण विधी पार पाडला. ग्रामपंचायतीमार्फत स्वर्गरथ उपलब्ध करून देण्यात आला. तसेच दुसऱ्या दिवशी विधीप्रमाणे अस्थि विसर्जनही करण्यात आले. यानंतर या निराधार वृद्ध आईला आर्थिक मदत मिळावी यासाठी अजिनाथ काटकर आणि दिनेश खराते यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी समाज माध्यमांवर मदतीचे आवाहन करणारे संदेश प्रसारित केले. या आवाहनाला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला असून अवघ्या दोन दिवसात तब्बल एकवीस हजार रुपयांची आर्थिक मदत जमा झाली. ही मदत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे यांच्या हस्ते. अंधारी येथे गेल्या अनेक वर्षांपासून एक पंजाबी कुटुंब वास्तव्यास होते. कालांतराने या कुटुंबातील काही सदस्यांचे निधन झाले, तर काही जण इतरत्र स्थलांतरित झाले. कुटुंबात शेवटी फक्त ऐंशी वर्षीय वृद्ध आई आणि तिचा मुलगा राजू सुरेंद्र सिंग सुडी हे दोघेच राहत होते. काही दिवसांपूर्वी आजारपणामुळे राजू सुरेंद्र सिंग सुडी यांचे निधन झाले. घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची आणि गरीब असल्याने तसेच जवळ नातेवाईक कोणीच नसल्याने वृद्ध आईसमोर हा मोठा प्रश्न उभा राहिला. अशा अत्यंत कठीण प्रसंगी अंधारी येथील समाजसेवक आणि नवतरुण मंडळ हे या निराधार वृद्ध आईच्या मदतीला धावून आले. गावातील विठ्ठल तायडे, अजिनाथ काटकर, दिनेश खराते, संतोष मोहिते, अनिल गोरे, अजिम कुरेशी, गोरख पवार, बाळूमामा गोरे आदी समाजसेवकांनी स्वखर्चातून मृतकावर अंत्यसंस्काराचा संपूर्ण विधी पार पाडला. ग्रामपंचायतीमार्फत स्वर्गरथ उपलब्ध करून देण्यात आला. तसेच दुसऱ्या दिवशी विधीप्रमाणे अस्थि विसर्जनही करण्यात आले. यानंतर या निराधार वृद्ध आईला आर्थिक मदत मिळावी यासाठी अजिनाथ काटकर आणि दिनेश खराते यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी समाज माध्यमांवर मदतीचे आवाहन करणारे संदेश प्रसारित केले. या आवाहनाला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला असून अवघ्या दोन दिवसात तब्बल एकवीस हजार रुपयांची आर्थिक मदत जमा झाली.
ही मदत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे यांच्या हस्ते मृतकाच्या आईकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी केशवराव तायडे यांनी स्वतःही एकवीस हजार रुपयांची मदत जाहीर केली. तसेच माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून घरकुल योजनेतून घर बांधून देणे आणि आवश्यक आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देण्यात आले. या संपूर्ण घटनेमुळे अंधारी गावात माणुसकी, सामाजिक बांधिलकी आणि एकोप्याचे दर्शन घडल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. Akbar Khan, M C N news, Andhari.
नमस्कार, अ, आज आपण आहोत सिल्लोड तालुक्यातील अंधारी या गावामध्ये. अंधारी या गावाच्या नागरिकांचा, समाजसेवकांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आ- काल दोन दिवसापूर्वी अंधारी येथील निराश्रित राजू सिंग यांचं निधन झालं होतं. त्यांचं इथं कोणीही नसताना, एक फक्त आई, ऐंशी वर्षाची आई आणि इतर कोणीही नसताना आमच्या अंधारी येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच मी युवा नेते, नेहमी मदतीला धावून जाणारे लोक आले. त्यांनी स्वखर्चातून अंत्यविधी तसेच इतरही पूर्ण कार्य पार पाडले आणि तसेच मदतीचा हातही दिला. आमच्या गावचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री केशवरावजी तायडे पाटील, अ, युवा नेते विठ्ठल पाटील तायडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य अनिल गोरे साहेब, तसेच संतोष मोहिते आणि इतरही पोलीस पाटील या सर्वांनी मदतीचा हात दिला आणि स- मदतीचा हात दिल्यानंतर सर्व इथं अजून कोणी जबाबदारी सुद्धा घेतली. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. आपल्यासोबत आहेत विठ्ठल पाटील नेते.
अंधारी ते जवळजवळ पंच्याऐंशी पासून हे कुटुंब आले होतं नवीनच. ते ट्रक आपलं ट्रॅक्टर ड्रायव्हर होते. ते ट्रॅक्टर ड्रायव्हर असल्यामुळं या गावामध्ये कोणी ड्रायव्हर नसले नव्हते, म्हणून त्यांनी या ठिकाणी स्थायिक झाले. स्थायिक झाले पण परिस्थितीनुसार त्यांचे वडील जे राजूचे वडील होते ते पाठीमाग वारले आणि राजूला काही स त्याच्या आजारी असल्यामुळं त्याला कुठलाही प्रकारचा आधार नव्हता. पण बरेच दिवस तो घरात पडून होता. नंतर त्याची तब्येत जास्त खालवली आणि दोन तीन दिवसात त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाला तर त्याच्या आईला फिकर पडली होती की याचा अंत्यविधी कोण करेल. तर गावातील काही लोक जमा झाले आणि आम्हाला म्हटलं की बुवा याचा असं असं झालं, तर आम्ही अंत्यविधी व्यवस्थित जशी परंपरा आहे त्या परंपरेने अंत्यविधी केला आणि गावाच्या वतीने त्यांना व्यवस्थित जी मदत त्या वयस्कर आईला म्हणजे त्यांच्या आईला जे दुःखासाठी पैसे लागतील ते पैशाची मदत म्हणून गावकऱ्यांनी जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपयाचे त्याला हातभार या ठिकाणी लावण्यात आला.
शिंदे सेना तालुका प्रमुख.
तसेच आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तसेच शिंदे सेनेचे तालुका प्रमुख श्री केशवराव तायडे पटेल यांचा मनोगत आपण जाणून घेऊया.
आज या ठिकाणी आमच्या अंधारी गावाच्या वतीनं राजीव सौदी यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
बऱ्याच वर्षापूर्वी त्यांचे वडील या गावी आले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी जीवन जगले, पण अंधारी वासियांना त्यांना वेळोवेळी मदत करण्याचं काम केलं. आज त्यांची आई या ठिकाणी आहे. आईला कोणी आधार नसल्यामुळे दोन मुली पंजाबला राहतात, आई या ठिकाणी एकटी राहते. तर आईचं नाव जीतसिंग कौर आहे. अंधारी गावच्या वतीनं सर्व मित्रमंडळानं, तरुण मित्रमंडळानं, पोलीस पाटील, विठ्ठल पाटील, सगळ्या सर्व मंडळी, काटकर गुरुजी, बाळूमामा, आमचे मोहिते, सर्व कंपनी यांनी गावात फिरून या जीतसिंग कौर याच्या आईला, राजूच्या आईला पंचवीस हजाराची मदत केली. आणि आम्ही, मी आणि माननीय मंत्री महोदय यांना सामने अब्दुल सत्तार साहेब आणि केशवराव पाटील तायडे यांच्या वतीनं आईला एक एकवीस हजाराची मदत करणार आहे. आणि या ठिकाणी त्यांना एक अडीच लाख रुपयाचं घरकुल माननीय मंत्री महोदयाच्या वतीनं मंजूर करण्यात येणार आहे. त्याचा लवकरच आम्ही पाठपुरावा करू आणि त्यांच्या आईला चांगलं सुख समाधान जगण्याचा अधिकार या अंधारी गावचे लोक सर्व देतील असे मी गावकऱ्यांच्या वतीनं इच्छा बाळगतो. आणि माननीय आमदार सत्तूर साहेब, सत्तार साहेब आणि सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
M C N news, Akbar Khan, Andhari.